जीवन क्षणभंगुर आहे. सत्य स्वीकारा आणि आनंदाने जीवन जगण्यासाठी या 10 गोष्टी लक्षात ठेवा. 28 जानेवारी बुधवार. सर्वांची सकाळ नेहमीसारखीच सुरू होती. लोक आपापल्या कामाला लागली होती. गडबड होती, धावपळ होती. पण सकाळी 8:46 एक धक्का देणारी बातमी समोर आली. माननीय अजित पवार, सगळ्यांचे लाडके दादा, आपल्यातून निघून गेले. क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. सगळं विश्व दारात असूनही एका क्षणात सगळं क्षणभंगूर असल्याचं स्पष्ट झालं. सत्ता होती, पैसा होता, प्रतिष्ठा होती, माणसं होती. पण वेळ आली तेव्हा तो माणूस आपल्यातून निघून गेला आणि सगळं इथेच राहून गेलं. कुणीही काही घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा एक सत्य ठसठशीतपणे समोर आलं की आयुष्य कितीही मोठं संपन्न असलं तरी ते कायमचं नाही. माणूस रोज ज्या गोष्टींसाठी धावतो, ज्या गोष्टींना जीव लावतो, त्या सगळ्या नश्वर आहेत. आपण आयुष्य जगतोय असं वाटतं, पण खरं तर आपण आयुष्य फक्त कापत असतो. उद्याच्या नादात आजचा क्षण निसटून जात असतो. 100 वर्षांचं आयुष्य म्हटलं तरी ते फक्त 36,500 दिवसांचं असतं, हे सत्य आपण विसरतो. प्रत्येक दिवस एकदाच येतो आणि कायमचा निघून जातो. तरीही आपण समाधान मिळवण्याऐवजी, आनंदाने जगण्याऐवजी सगळं साठवण्यात, सांभाळण्यात गुंतून राहतो. म्हणूनच हे सत्य समजून घेणं गरजेचं आहे की आयुष्य सुखाने, समाधानाने जगण्यासाठी आहे, फक्त हव्यास करून सर्व मिळवण्यासाठी नाही. ज्यांच्यासाठी आपण गोळा करतो तेही काही काळाने आपल्याला विसरून जातात. मित्रांनो, सगळं असूनही शेवटी काहीच आपल्यासोबत जात नाही. माणूस जातो आणि त्याचं सगळं इथेच राहून जातं. कालपर्यंत जे महत्त्वाचं वाटत होतं ते एका क्षणात निरर्थक वाटू लागतं. आयुष्य क्षणभंगूर आहे. आपण रोज ज्यासाठी झगडतो, धावतो, काळजी करतो ते सगळं तात्पुरतं आहे. म्हणूनच जीवन जगताना लक्षात ठेवा या 10 गोष्टी. 1. आयुष्यात हे माझं ते माझं हा सोस सोडून द्या. माणूस आयुष्यभर हे माझं आहे, ते माझं आहे, मी सांभाळून ठेवतो, नको नको म्हणत जीव मारून जगतो. या भावनेत अडकून पडलेला तो आयुष्य आनंदाने जगतच नाही. घर, जमीन, पैसा, माणसं, नातेसंबंध सगळ्यांवर तो मालकी हक्क सांगतो. पण खरं पाहिलं तर आपण काहीच घेऊन आलो नाही आणि काहीच घेऊन जाणार नाही. तरीसुद्धा धरून ठेवण्याच्या या हट्टामुळे मन कायम अस्वस्थ राहतं. कुणी आपल्या गोष्टीला हात लावला, कुणी आपल्या पुढे गेलं की लगेच मन दुखतं. हा सोस जितका जास्त तितकी चिंता जास्त. जेव्हा आपण मान्य करतो की सगळं तात्पुरतं आहे, तेव्हा आपण हळूहळू मोकळे होतो. वस्तूंचा उपभोग घ्या, त्या ठेवून द्यायला नाहीत. तुमच्या मुलाबाळांसाठी कितीही ठेवून गेलात तरी ते शेवटी म्हणतील, यांनी काहीच दिलं नाही, अजून ठेवायला हवं होतं. द्या सोडून टेन्शन, तेव्हाच आयुष्य हलकं फुलकं वाटायला लागेल.
2. कुणाचाही तळतळाट घेऊ नका. कधीकधी दुसऱ्याचं वाईट झालं की काही लोकांच्या मनात एक विचित्र समाधान निर्माण होतं, पण ते समाधान क्षणिक असतं. कुणाचं नुकसान झालं म्हणून आपलं भलं होत नाही. आपण ज्या विचारात जगतो तसंच आपलं आयुष्यही घडतं. कोणाचं कधीच वाईट करू नका. कोणाला त्रास देऊन त्याचे शाप तळतळाट घेऊ नका. ही निगेटिव्ह एनर्जी आपलं आयुष्य बर्बाद करून सोडते. कुणाची फसवणूक, बदनामी, जाणीवपूर्वक दिलेला त्रास हे वाईट कर्म आपला पिच्छा सोडत नाहीत. ते कोणत्या ना कोणत्या रूपाने तुमच्यासमोर येऊन उभे राहतात. मग झोप लागत नाही, समाधान मिळत नाही. दुसऱ्याच्या अपयशाकडे पाहण्यात वेळ घालवण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य सुधारण्यात वेळ घालवला तर खूप काही बदलू शकतं. मन स्वच्छ ठेवलं की आयुष्य आपोआप शांत होतं. शांत मन हेच खरं सुख आहे. 3. जे हातात नाही ते सोडून द्या आणि जे हातात आहे त्याची कदर करा. आपण सतत गेलेल्या गोष्टींचा विचार करत बसतो. कोण बदललं, काय हरवलं, काय मिळालं नाही याचाच हिशोब लावत राहतो. पण भूतकाळ बदलता येत नाही आणि भविष्यही आपल्या ताब्यात नाही. आपल्या हातात फक्त आजचा दिवस आहे. आजचं आरोग्य, आजची माणसं, आजचा श्वास हीच खरी संपत्ती आहे. जे आपल्याकडे नाही तिथे पाहून मन दुखावण्यापेक्षा जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहिलं. सोडून देणं म्हणजे हार मानणं नाही, तर स्वतःला मोकळं करणं आहे. जेव्हा आपण गोष्टी सोडतो तेव्हाच खरं जगणं सुरू होतं. 4. कोणाचं चांगलं करता येत नसेल तर वाईटही करू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात ढवळाढवळ करणं ही काही मोठेपणाची खूण नाही. उगाच सल्ले देणं, टोमणे मारणं, चुकांवर बोट ठेवणं यामुळे काही चांगलं घडत नाही. उलट नात्यांमध्ये दुरावा वाढतो. कधीकधी शांत राहणं, थोडं बाजूला राहणं हेच योग्य असतं. आपण कुणाला दुखावलं नाही, कुणाचं नुकसान केलं नाही तर आपलं देखील काही वाईट होणार नाही. आयुष्य इतकं लहान आहे की ते दुसऱ्यांच्या चुका शोधण्यात घालवूच नका. 5. निंदा, अपमान, टोमणे टाळा. शब्द खूप ताकदवान असतात. एक वाक्य एखाद्याचं मन कायमचं दुखावू शकतं. अपमान करून, टोमणे मारून आपण शहाणे ठरत नाही, उलट आपलीच पातळी खाली जाते. लोक काय बोलतात यापेक्षा आपण कसं बोलतो हे जास्त महत्त्वाचं आहे. सौम्य शब्द मन जिंकतात, कटू शब्द नातं तोडतात. आयुष्याच्या शेवटी लोक तुमच्या संपत्तीची नाही तर तुमच्या बोलण्याची आठवण ठेवतात. म्हणून शब्द जपून वापरा. चांगले शब्द आयुष्यभर साथ देतात. 6. प्रत्येक क्षण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. हे झालं की जगू, ते झालं की खुश राहू असं म्हणत आपण आजचा दिवस वाया घालवतो, पण तो क्षण कधीच येत नाही. आयुष्य आज आहे, आत्ताच आहे, उद्याची खात्री कुणालाच नाही. छोट्या गोष्टीत आनंद शोधायला शिकलं की आयुष्य सुंदर होतं. थोडं हसणं, थोडं बोलणं, थोडं निवांत बसणं यातच खरं सुख आहे. आनंदासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते. मन खुश असेल तर आनंदासाठी एक क्षणही पुरेसा असतो. 7.
समस्यांकडे आधी सकारात्मक नजरेने पहा. एखादी अडचण आली की आपण लगेच हार मानतो, आता आपलं काहीच होणार नाही असा विचार मनात येतो. पण थोडं थांबून विचार करून पाहिलं तर प्रत्येक समस्येतून मार्ग निघतो. सकारात्मक विचार म्हणजे डोळे बंद करून बसणं नाही, तर उपाय शोधण्याची तयारी ठेवणं. मन शांत ठेवलं की योग्य निर्णय घेता येतो. अडचणी कायमच्या नसतात, परिस्थिती बदलत असते. विश्वास ठेवला की मार्ग दिसतो आणि हा विश्वासच माणसाला पुढे नेत असतो. 8. कोणाकडूनही अति अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवल्या की आपला आनंद नकळत समोरच्याच्या हातात जातो. तो आपल्या अपेक्षेप्रमाणे वागला नाही की आपल्याला दुःख होतं. प्रत्येक माणूस वेगळा असतो, त्याची जडणघडण वेगळी असते. समोरची व्यक्ती आपल्यासारखाच विचार करेल असं नाही. म्हणून हे लवकरात लवकर स्वीकारायला शिकलं की त्रास कमी होतो. नाही जमलं तर शांतपणे दूर राहणं जास्त शहाणपणाचं. अपेक्षांचं ओझं कमी केलं की मन मोकळं राहतं आणि आयुष्य सोपं होतं. 9. प्रत्येक गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. आयुष्यात अनेक वेळा आपल्याला राग येतो, दुखतं किंवा अपमान झाल्यासारखं वाटतं आणि त्या क्षणी आपण लगेच काहीबाही बोलून टाकतो. पण त्या क्षणात बोललेले शब्द परत घेता येत नाही. एक क्षण थांबून दोन श्वास घेऊन विचार केला तर कळतं की लगेच प्रतिक्रिया देणं आवश्यकच नव्हतं. अनेक नाती, मैत्री आणि नोकरीचे प्रसंग फक्त एका चुकीच्या शब्दामुळे बिघडतात. शांत राहणं म्हणजे भित्रेपणा नाही, तर स्वतःवरचा ताबा आहे. जेव्हा आपण थोडा वेळ घेतो तेव्हा योग्य शब्द, योग्य वेळ आणि योग्य मार्ग आपोआप सापडतो. प्रतिक्रिया कमी आणि समजून घेणं जास्त केलं तर आयुष्य खूपच सोपं होतं. 10. कुणाचंही वाईट चिंतू नका. मनात वाईट विचार आले की ते सगळ्यात आधी आपल्यालाच त्रास देतात. समोरच्या माणसाला कदाचित काही फरकही पडत नसेल, पण आपलं मन मात्र सतत अस्वस्थ राहतं. आयुष्य आधीच कमी आहे, त्या थोड्याशा दिवसात द्वेष, मत्सर, राग डोक्यात ठेवणं म्हणजे स्वतःचं आयुष्य वाया घालवणं. कोणाचं चांगलं करता येत नसेल तर वाईट विचारही न करणं आपल्याच हातात आहे. मन स्वच्छ, प्रसन्न ठेवलं की प्रत्येक दिवस आनंददायी, पॉझिटिव्ह वाटतो आणि असं पॉझिटिव्ह मनच आयुष्य सुंदर करतं. शेवटी आपली शांती आपल्याच हातात असते. मित्रांनो, माणूस रिकाम्या हाताने येतो आणि रिकाम्या हातानेच जातो. मध्ये मिळालेलं आयुष्य हेच आपलं खरं भांडवल आहे. 100 वर्षांचं आयुष्य म्हटलं तरी ते फक्त 36,500 दिवसांचं असतं. हे दिवस भौतिक गोष्टी साठवण्यात घालवले तर हातात काहीच उरत नाही. पण हेच दिवस आनंदाने जगण्यात घालवले तर आयुष्य भरभरून जगता येतं. पैसा, वस्तू, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी इथेच राहतात. राहतात त्या फक्त आठवणी आणि कर्म. म्हणून साठवणुकीचा हव्यास सोडा, आठवणींचा बॅलन्स वाढवा. आयुष्य नुसतं ढकलू नका, तर आनंदाने भरभरून जगा.
मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.